अ, नमस्कार. आत्ताच बोलल्याप्रमाणे आपण आत्ता आहोत नटवर्य नटसम्राट स्वतः बालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळ नेरूर अ, यांच्या घरी आप- आपण आहोत आणि त्यांच्यात अ, कंपनीतील एक अ, सुप्रसिद्ध अशा स्वरूपाचे दशावतार कलाकार आपल्यासोबत आहेत, प्रल्हाद गावकर सर आपण स्क्रीनवर पाहतात. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, आज आपण त्यांच्याशी चर्चा करतोय माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून. अ, तुमच्याशी मी थेट चर्चेला येतोय. एक धावती मुलाखत, अ, वेळेचा अ, अपव्यय आहे, वेळेचं बंधन आहे. अ, काही वेळातच तुम्हाला नाट्यप्रयोगासाठी जायचं आहे. अ, आज नाट्यप्रयोग आहे त्रिंबकला. तर आज तुमच्याशी मी चर्चा करतोय दशावतार आणि तुम्ही हा जो काही प्रवास चालू झालाय त्याविषयी आपण जाणून घेतोय. अ, तुम्ही दशावतारमध्ये सुरुवातीला अ, केव्हा तुमचं पदार्पण झालं त्याविषयी काय सांगाल?
दशावतार म्हणजे आमच्या घराण्यातच दशावतार, आमच्या आजोबांपासून, वडिलांपासून. आणि आम्ही मे महिन्याची ज्यावेळी सुट्टी पडली त्यावेळी आमचे काका म्हणाले नाटक करूया, आणि त्यावेळी नाटकाला सुरुवात झाली. चौऱ्याण्णव सालापासून माझी सुरुवात, चौथीत असल्यापासून.
अ, एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून तुमची दशावतार क्षेत्राची सुरुवात झाली.
हो.
अ, साधारणतः वयाच्या अ, कितव्या वर्षी तुम्ही या दशावतारमध्ये आलात?
तरी नाही म्हणजे चौथीत असतेवेळी मी पहिल्यांदाच अं, रंग लाविला तोंडाला.
अ, शालेय स्तरावर.
चौथी. हो.
शालेय स्तरावर इयत्ता चौथीमध्ये असताना त्यांनी या दशावतारमध्ये अ, पदार्पण केलं. आणि अ, मगाशी विचारता विचारता प्रश्न राहून गेला, तुमचा गाव, गावाचं नाव अ, जरा प्रेक्षकांना कळू दे, जेणेकरून दशावतार आणि तुमचं गाव ह्याचं जे नातं आहे ते लक्षात येईल.
सावंतवाडी, सावंतवाडीतून बारा किलोमीटर ओटोणा गाव आमचा.
आणि ओटवणे गाव म्हणजे एक दशावतारांची अ, खान म्हणा, दशावतार कलाकार अ, त्या गावात खूप आहेत.
ओटोणा गावात आम
त्यातीलच हे अ, प्रल्हादजी गावकर आपल्यासोबत आहेत. दशावतारमध्ये त्यांनी इयत्ता चौथीमध्ये असताना त्यांनी सुरुवात केली. तदनंतर शालेय स्तरावर अ, विविध भूमिका, म्हणजे शाळेच्या अ, ह्याच्यात सुरुवातीला कोणती भूमिका केली होती त्याविषयी काय सांगाल?
पहिल्यांदाच अं, मी शंकराची भूमिका केली होती. रेवणनाथ हे नाटक मामा मोचे माडकर कंपनीची पहिल्यांदाच कॅसेट बाहेर पडलेली रेवणनाथ नाटकाची.
बरोबर. हं.
त्यातली आम्ही ते आम्ही दहा मुलांनी ते नाटक बसवलं होतं. ती रेवणनाथ ही कॅसेट पहिल्यांदा बाहेर पडली ह्या नाटक आमचं.
अ, जी अ, ज्यावेळी कॅसेट होत्या त्यावेळी रेवणनाथ मामाचे माडकर दशावतार नाट्यमंडळ अ, ह्यांचा जो नाट्यप्रयोग आहे त्यातील सर्व कलाकार खूप छानरित्या अ, त्यावेळी अ, कला त्यांनी सादर केली होती. माझ्या अजूनपर्यंत ती कॅसेट अ, नाव त्यांचं लक्षात आहे, ज्यांनी यमधर्म मास्टर जामू जोशी यांनी केला होता.
खरं आहे, खरं आहे,
त्याच्यानंतर अ, जान्हवी सूर्यकांत राणे, बरोबर ना?
खरं आहे. हो.
त्याच्यानंतर अ, उल्हास नाईक ब्राह्मण झालेले आणि रेवणनाथ जी भूमिका, नवनाथांची भूमिका हरिश्चंद्र गावकर यांनी केली होती आणि ते पहिलं नाटक तुमचं होतं.
हो. हरिश्चंद्र गावकरने केलं. हो.
त्या नाटकाचा तुमचा अनुभव काय, ज्यावेळी तुमच्या सोबत असे अ, महान कलाकार होते?
आणि त्यावेळी आम्ही ते फक्त गावात आमच्या बसवले आणि त्यानंतर त्यांचाही सहवास आम्हाला लाभला. त्यानंतर बऱ्याच दिवसांनी, बऱ्याच वर्षांनी त्यांचाही सहवास आम्हाला लागला. त्यांच्या मी मामा मोच्या कंपनीचा मग ठरलो, त्यांचाही सहवास मला लागला आणि त्यानंतर ही प्रगती मग झाली आहे माझी.
ओके. सुरुवातीला पारंपरिक ज्या दशावतार कंपन्या होत्या त्यातील सुरुवातीला पहिली कंपनी कोणती होती ज्या याच्यात तुम्ही सहभाग घेतला होता?
पहिलीच कंपनी म्हणजे आरोलकर कंपनी. पहिल्यांदाच आमच्या वडिलांनी, म्हणजे आमचे वडील नाना गावकर ज्येष्ठ कलाकार, माझ्या वडिलांनी मला आरोलकर कंपनीत मला पहिल्यांदा पाठवलं.
अ, साधारणतः त्या कंपनीमध्ये किती वर्ष?
त्यावेळी मी दोन वर्ष तिथे काढले.
ओके. आणि अ, हे करत असताना सुरुवातीला पारंपरिक दशावतार कंपनीमध्ये सुरुवातीला भूमिका कोणती केली होती?
सुरुवातीला तिथे मी पहिल्यांदाच ब्रह्मदेवाची भूमिका केली, कारण मी कसं काम शिकण्यासाठी गेलो होतो, बाबांनी वडिलांनी मला पाठवलं होतं, शिकण्यासाठी गेलो होतो. त्यावेळी मला ब्रह्मदेवाचीच भूमिका तिथे मी पहिल्यांदाच केली.
ओके. आणि मग त्या पहिल्या भूमिकेचा कसा अनुभव होता काय?
त्यावेळी अनुभव मला बरेच कलाकार ते मला भेटले, बाबी येतुरकर, बाळा बामाडेकर यांनी मला काही काही मार्गदर्शन केलं आणि त्यावेळी पहिल्यांदाच त्यांनी म्हणजे बरीच मला साथ दिली तिथे.
एकोणीसशे पंच्याण्णव नंतर सुरुवातीला आरोलकर अ, जे पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आहे त्यामध्ये तुम्ही आलात. तदनंतर तुम्ही कोणकोणत्या ज्या पारंपरिक दशावतार नाट्यमंडळ आहेत त्या याच्यामध्ये तुम्ही का?
त्या कंपनीतून मग मी असं नवीन ती दोन्ही वर्ष काढली आणि त्यानंतर मग मी कलेश्वर कंपनी म्हणजे स्वतः मालक बाबी कलिंगण या कंपनीत इथे मी ठरलो.
ओके. आणि ते आता या कंपनीत तुम्ही कार्यरत आहात.
हो, पहिल्यांदा हे आता मी सध्या पहिल्यांदा.
पहिल्यांदा, हा, त्याच पहिल्यांदा होते.
त्यावेळी सुरेश गावडे, पक्या सनकर, त्याच्याबरोबर शणई असे कलाकार होते, बाबा स्वतः, आणि बाबा आम्हाला घेऊन ते आम्हाला हे करायचे.
अ, नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण यांच्याविषयी अ, तुमचं काय मत आहे? कशा रीतीने तुमचा आणि त्यांचा सहवास होता, त्या दि- वेळचे दिवस होते, त्यांचे जे काय अनुभव आहेत कडू गोड, अ, काय सांगाल त्यांच्याविषयी?
आम्ही त्यावेळी लहानच आणि बाबांनी मला इथं आणून सोडलेलं. ज्यावेळी बाबांनी त्या ह्या केली त्यावेळी बाबांनी मला इथं आणून सोडलेलं आणि त्यावेळी आम्ही त्यावेळी लहान आणि बाबांनी आम्हाला बरंच मार्गदर्शन केलं त्यावेळी, स्वतः मालक बाबी कलिंगण, आणि आम्हाला असं जवळ घेऊन मी, शणय, चोपडेकर हे, जगदीश हे आम्ही लहान कलाकार होतो आणि ते बसून आम्हाला ते सांगायचे त्यावेळी असं काम करायचं, हे करायचं म्हणून.
हं. तो दशावतार नेमका कसा होता जुन्या काळात, अ, ते सर्व धडे अ, त्यांनी तुम्हाला दिले. स्वतः मालक बाबी कलिंगण हे प्रत्येक भूमिका करणारं असं एकमेव व्यक्तिमत्व आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आहे आणि त्यांच्याकडून अ, ज्या अजरामर ज्या भूमिका झाल्या आहेत त्यातील कोणकोणत्या भूमी तुम्ही स्वतःसाठी आदर्श म्हणून ठरवाल तुम्हाला?
हो, मी पहिल्यांदा ज्यावेळी ठरलो ना त्यावेळी बाबांनी स्वतः मालक बाबी म्हटलं, आणि बाबा म्हणतो त्यांनी त्यांनी दरबासुराची भूमिका केली, खलनायकाची भूमिका केली होती, ती अजूनही माझ्या नजरेसमोर आहे.
बरोबर.
कारण कशी मागील त्यांची जी काही भूमिका केली ती आम्ही काही पाहिलो नव्हतो, म्हणजे पाहिले असेल पण त्यावेळी आम्ही लहान, पण आमची तेवढी हे मस्त काही हेतूच नाही.
बरोबर.
पण त्यावेळी आम्ही असताना जी काही दरबारची भूमिका केली होती, वा सुंदर अत्री म्हणजे खलनायक जबरदस्त.
कसा असावा तो तुम्ही प्रत्यक्षात पाहिला होता.
हा, त्यानंतर ब्रह्मकमळ नाटक आमच्याकडे चालायचं, त्यावेळी कोळ्याची भूमिका करायची, कॉमेडी सुंदर ते.
हम्म.
त्यानंतर दत्त माझा कैवारी हे नाटक, त्यावेळी अमर त्याची भूमिका करायची. म्हणजे त्यांची मी चारही बाजूची ह्या ह्या बघितली, भूमिका बघितली.
म्हणजे प्रत्येक रस तुम्ही त्यांच्यातील,
म्हणजे खलनायकही बघितला, कॉमेडी ही सगळं बघितलं आणि राजपाट दुःखी ही भूमिका बघितली. सुंदर अत्री.
ते कुठेतरी तुम्हाला त्यांच्या सहवासात राहून शिकायला मिळालं.
हो,
ओके, तदनंतर मी येतोय, ह्या झाल्या सर्व दशावतार कंपनीमध्ये तुमचा जो मुलाचा वाटा आहे तो झाला. तदनंतर तुम्ही आणि दशावतार, दशावतारी जीवन आणि तुमचं वैयक्तिक जीवन याविषयी थोडक्यात काय सांगाल? कारण दशावतार कला ही रात्रीचा राजा आणि दिवसाचा संसाराचा जो बोजा असतो ह्याचा कशा रीतीने तुमच्यावर परिणाम आहे, काय सांगाल त्याबद्दल?
सुंदर दशावतारी कला म्हणजे ही सुंदर कला आहे आणि ज्याने मनोभावे आपल्या मनाप्रमाणे केली त्याला आमचा आराध्य दैवत गणपती हा काही कमी करतच नाही, कारण त्याची मनोभावी सेवा केली पाहिजे.
बरोबर.
मनोभावी सेवा केल्यानंतर तो गणपती आपल्याला देऊनच जातो.
त्यामुळे जी काही सेवा आहे ती तुम्ही मनोभावे या ठिकाणी करत असता.
हो, मनोभावे मनोभावे
तदनंतर मी येतोय, तुम्ही आजपर्यंत केलेल्या भूमिका कोणकोणत्या आहेत त्याविषयी ज्या तुम्हाला आवडीच्या वाटल्या,
मी भूमिका तसे सर्वच केल्या, पण ते माझ्या आवडीची भूमिका म्हणजे काय, राजपाट व्हिलन म्हणजे आवडीची भूमिका.
त्यातील तुमच्या आवडीची आणि
भूमिका मी सर्व म्हणजे बरेच कलाकार अनुभवी, नवीन जुने सर्व कलाकार येऊन गेले माझ्याबरोबर, त्यामुळे सर्व कलाकार सर्व भूमिका मला करायला भेटली त्यांच्याबरोबर.
ओके. तदनंतर सद्यस्थितीत तुम्ही नटवर्य नटसम्राट स्वतः मालक बाबी कलिंगण प्रस्तुत कलेश्वर दशावतार नाट्यमंडळामध्ये आहात. यंदाचा जो काही अनुभव आहे, जी ट्रिक्सिन नाटकं आली त्यातील आणि जो प्रतिसाद आहे नाट्यरसिकांचा त्याविषयी काय सांगाल?
सुंदर सुंदर यंदाचा संच चांगला आहे आणि नावरूपाला आहे आणि सर्वजण एकामेकाला मिळून मिसळून राहतात आणि आवडीने नाटक करतात.
नाट्यरसिकांना तुम्ही एक कलाकार म्हणून काय सांगाल? नाट्यरसिक जी काही तुम्हाला दाद देत आहेत, तुमचं जे प्रोत्साहन किंवा प्रेरणा देत आहेत, त्यांच्यासाठी तुम्ही आभाराचे शब्द म्हणून काय सांगाल?
एकच आमचं एकच मागणं आहे कलाकारांचं की फक्त रसिकांचा आमच्या आमच्यावर त्यांचा आशीर्वाद असू द्या, एवढंच.
निश्चितच तुम्हाला गणपती बाप्पा जे आराध्य दैवत आहे, दशावतारी कलेचं जे पूजक आहे, त्यांचाही आशीर्वाद आहे, रसिकांचा सुद्धा आशीर्वाद तुमच्यासाठी असणार आहे. तसंच काही धावती मुलाखत देण्यासाठी तुम्ही जो काही वेळ दिलात त्याबद्दल माझा सिंधुदुर्ग मी नाथ वारंग या युट्यूब चॅनल कडून सुद्धा तुमचे खूप खूप आभार आहेत.